श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, माता लक्ष्मीने सांगितले आहे, घरातील या पाच गोष्टी कधी इतरांना देऊ नये. जी स्त्री या वस्तू इतरांना देते, माता लक्ष्मी त्या स्त्रीच्या घरातून कायम स्वरूपात निघून जाते, तिथून काढता पाया घेते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा कोणकोणत्या वस्तू आहेत ज्या घरातील स्त्रीने कधीही इतरांना देऊ नयेत हे पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता निश्चित शेवटपर्यंत पहा. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माता लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहे. या कथेद्वारे तुम्हाला समजेल की स्त्रीने आपल्या घरातील कोणकोणत्या वस्तू इतरांना देऊ नयेत. जुन्या काळातील गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर नगर होते. त्या नगरात कलावती नावाची स्त्री पती, सासू, सासरे यांच्यासोबत राहत होती. कलावती ही पूर्ण पतिव्रता आणि पूर्ण मनोभावे धर्माचे पालन करणारी स्त्री होती. त्याचबरोबर कलावतीचे घर कामात कुशल आणि हुशार होती. कलावती स्वभावाने खूप दयाळू होती. ती नेहमी इतरांना मदत करत असे. कलावतीचा पती गोपीनाथ हा एक व्यापारी होता. नगरामध्ये त्यांचे धान्याचे आणि जीवनावश्यक वस्तूंचे दुकान होते. लोकांना दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू तो त्याच्या दुकानात विकत असे. कलावतीने तिच्या पतीवर खूप प्रेम होते. कलावती नवऱ्याला देवासमान पूजायची, नवऱ्याची मनोभावे सेवा करायची. कलावती रोज सकाळी लवकर उठायची, घराचे अंगण साफ करायची, मग रांगोळी काढून अंगण सजवायची. त्यानंतर ती घराची स्वच्छता करायची. त्यानंतर आंघोळ वगैरे उरकून देवी देवतांची पूजा षोडशोपचारपणे करायची, तुळशीला जल अर्पण करायची, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायची. असे करत ती कलावती कधीही कोणाचा अनादर करत नव्हती. ती नेहमी सर्वांशी गोड स्वरात बोलत असे. कलावतीला पाहून सर्वजण म्हणायचे की कलावती ही लक्ष्मीसारखी सगुण असलेली स्त्री आहे. ती तिच्या कुटुंबाची खूप छान काळजी घेते. कलावती ही खूपच दानधर्म करणारी स्त्री होती. दानधर्म करताना कल कलावती कधीच मागे हात घेत नसे. जो कोणी भिकारी तिच्या दरवाजात येत असे, तिने त्याला कधीही दान दिल्याशिवाय परत पाठवले नाही. तिच्या दारातून कोणीही रिकाम्या हाताने जात नसे. जो कोणी उपाशीपोटी तिच्या दारात येत असे, कलावती त्याला कधीच उपाशीपोटी परत पाठवत नसे. तिच्या द्वारावर आलेले खूप आनंदी होऊन तिला पूर्णपणे आशीर्वाद देऊनच परतायचे. एवढेच नाही तर कलावती शेजाऱ्यांनाही मदत करायची. ती तिच्या शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना नेहमी मदत करत असे. ज्यांना ज्या काही गोष्टींची गरज असायची, कलावती तिच्या मागचा पुढचा विचार न करता त्या वस्तू त्यांना देत असे. त्यामुळे कलावतीचे शेजारीही तिचा खूप आदर करायचे. ते म्हणायचे, अरे ही कलावती साक्षात देवीची देवीचा अवतार आहे. लोक कलावतीचे भरभरून कौतुक करायचे. सगळेच तिच्याबद्दल चांगलेच बोलायचे. परंतु या गोष्टींचा कलावतीने कधीही गर्व बाळगला नाही. ती नेहमी सगळ्यांशी आदराने बोलायची, सर्वांना मान सन्मान द्यायची. एके दिवशी कलावतीची शेजारीण तिच्या घरी येते. कलावती तिचे स्वागत करते आणि मोठ्या प्रेमाने म्हणते, बहिणी, माझ्या घरी तुझे खूप सारे स्वागत आहे. तू माझ्या घरी का आली आहेस? तुला काही हवे आहे का? मला सांग, तुला नक्की मी काय मदत करू? तिची शेजारी म्हणते, अगं मला माझ्या घरी खूप नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे, परंतु माझ्याकडे पोळपाट लाटणे आणि तवा नाही. त्यामुळेच मी तुझ्याकडे पोळपाट लाटणे आणि तवा मागायला आले आहे. जर तू मला या गोष्टी दिल्यास तर तुझी माझ्यावर खूप कृपा होईल. काम पूर्ण झाल्यावर मी तुझ्या घरी तुझ्या वस्तू परत करेन. कलावती म्हणाली, ठीक आहे, पोळपाट लाटणे आणि तव्याची गरज आता मला नाही, म्हणून तू घेऊन जाऊ शकतेस. थांब, मी आत्ताच आणून देते. आणि किचनमधून पोळपाट लाटणे आणि तवा ती शेजारणीला देते. तेव्हा शेजारी म्हणते, ताई, तुमचे खूप खूप आभार. आज तुम्ही माझी खूप मोठी अडचण दूर केली आहे. स्वयंपाक पूर्ण झाल्यावर मी तुमच्या या सर्व वस्तू परत करेन. ताई, काळजी करू नका, तुमचे काम पूर्ण झाल्यावर आरामात मला ते परत करा, असे कलावती. त्यानंतर ना कलावतीकडे दुसरी शेजारीण येते. ती म्हणते, ताई, मला तुमच्या घरातील झाडू हवा आहे. जर काही अडचण नसेल तर कृपया मला तुमच्या घरातील झाडू दे. मी माझे घर स्वच्छ केल्यानंतर झाडू तुला परत करेन. कलावती काही विचार न करता म्हणते, ताई, तुम्हाला फक्त झाडूच हवा आहे ना? मग त्यात कसली अडचण आहे? थांबा, मी आत्ताच लगेच तुम्हाला झाडू आणून देते. ती महिला झाडू घेऊन कलावतीच्या घरातून निघून जाते. त्यानंतर काही वेळाने दुसरी महिला कलावतीच्या घरी येते. कलावती तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, ताई, काय हवे आहे तुम्हाला? काही अडचण आहे का? त्यावर कलावती म्हणते, ताई, काय अडचण आहे नक्की मला सांग. त्यावरती ती महिला म्हणते, कलावती, आज माझ्या मुलाचे कुटुंब माझ्या मुलीला पाहण्यासाठी येत आहे. सॉरी, माझ्या मुलीला पाहण्यासाठी मुलाघरचे येत आहेत. त्याचबरोबर माझ्याकडे तिला घालण्यासाठी चांगली साडी आणि दागिने नाहीत. माझ्या मुलीला मुलासमोर कशी उभी करू? अंगावर दागिने आणि चांगली साडी नसल्यामुळे मुलाकडचे पाहुणे लगेचच माझ्या मुलीला नाकारून जातील. कृपया तुम्ही मला तर मला तुमचे दागिने आणि चांगली साडी द्या. मी एक दिवसाने ते परत करेन. बघण्याचा कार्यक्रम झाल्याच्या नंतरनं तुमची सर्व वस्तू आणून देईन. त्यावर कलावती म्हणते, ताई नक्कीच मी तुम्हाला मदत करेन, त्यात काय एवढे. आणि कलावती आतमध्ये जाते आणि ती तिची साडी आणि सर्व दागिने आणून त्या महिलेला देते. मग कलावती त्या शेजारणीला म्हणते, ताई निसंकोचपणे जा, तुमची मुलगी या साडीमध्ये निश्चितच राजकुमारीसारखीच दिसेल. संध्याकाळी आणखीन एक शेजारीण कलावतीच्या घरी येते. कलावती तिचे खूप प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, काय हवे आहे, मी तुम्हाला काय मदत करू शकते, ते मला न घाबरता न डगमगता नक्की सांगा. शेजारी म्हणते, अगं कलावती, तू खूप दयाळू आहेस, तू प्रत्येकाला मदत करते, म्हणून मी तुझ्याकडे आले आहे. माझ्या मुलाला भूक लागली आहे आणि माझ्याकडे त्याला खायला देण्या देण्यासाठी दूधही नाही आणि काहीच नाही. मला थोडं दूध मिळालं असतं तर खूप उपकार झाले असते. कलावती म्हणते, अगं त्यात काय एवढं, आणि किचनमध्ये जाते आणि लगेच त्या महिलेला आनंदाने दूध देते. ती महिला दूध घेऊन कलावतीच्या घरातून निघून जाते. त्यानंतर रात्री तिचा नवरा घरी परततो. कलावती आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना जाग येते तेव्हा त्यांना खूप वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत कलावतीच्या घरी येतो आणि कलावतीच्या नवऱ्याला म्हणतो, अरे भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले, सर्व सामान गायब आहे. कलावतीचा नवरा घाबरतो आणि तो धावतच दुकानामध्ये जातो. तिथे गेल्यावर तो पाहतो की त्याचे सर्व सामान कोणीतरी लुटले आहे. त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेलेले त्याला दिसले. तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि कलावतीला सर्व काही सांगतो. हे ऐकून कलावती खूप दुःखी होते. कलावती म्हणते, काळजी करू नका, आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहेत. त्या पैशांच्या मदतीने तुम्हाला पुन्हा व्यवसाय सुरू करता येईल. त्यानंतर कलावती तिच्या घराच्या तिजोरीत पाहते, परंतु ही ती <clears throat> तिजोरी ही पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व सामान, सर्व पैसे चोरीला गेले होते. हे पाहून कलावती खूप दुःखी होते. हे कसे घडले हे तिला काहीच समजत नाही. कलावतीचा नवरा तिच्यावर खूप रागवतो आणि कलावतीला विचारतो, खरे सांग, घरात ठेवलेले पैसे कुठे गेले? कलावती म्हणते, अहो दिवसभर मी घरीच होते, सगळे पैसे तिजोरीतच होते, परंतु आता सर्व पैसे गायब आहेत. हे सर्व पैसे कोणी चोरले ते मला काही माहिती नाही. कलावतीचा नवरा रागाच्या भरात तिला शिवीगाळ करतो. कलावतीची सासू तिला खूप शिव्या देते, श्राप देते आणि म्हणते, तू नेहमी शेजाऱ्यांना घरातील वस्तू देत राहतेस, विचार न करता कोणाचीही मदत करते. त्यापैकी एकाने घरातील सर्व पैसे चोरले असतील. सर्वजण कलावतीला वाईट साईड बोलत असतात. तेव्हा कलावती तिच्या नवऱ्याला सांत्वन देते आणि म्हणते, अहो अजून माझे दागिने आहेत. मी माझे दागिने आपल्या शेजारणीला दिले होते. मी तिच्याकडून आपले सर्व दागिने घेऊन परत येते. त्या दागिन्यांमुळे आपल्यावरील हे संकट टळू शकते. असे बोलून कलावती शेजारणीच्या घरी जाते. परंतु तिथे गेल्यावर तिला मोठा धक्काच बसतो. ती पाहते की तिच्या घरी कोणीच नाही. ती महिला घर सोडून कलावतीचे दागिने घेऊन पळून गेली होती. कलावती निराश होऊन घरी परतते आणि तिच्या पतीला सर्व काही सांगते. कलावतीचे बोलणे ऐकून तिचा नवरा खूपच चिडतो आणि कलावतीला शिवीगाळ करून कलावतीला मूर्ख तू मूर्ख आहेस, तुझ्यामुळे माझी सर्व संपत्ती आणि समृद्धी गेली आहे, तू इथून घराच्या बाहेर पड. कलावती त्यावर म्हणते, अहो मी इथून कुठे जाणार, मी मला काही समजत नाही. तेव्हा तो तिला म्हणतो, तू कुठेही जा, मला काही माहिती नाही, तू मला सोडून जा, तू इथे अजिबात राहू नको, तू हे घर उद्ध्वस्त केलं आहेस. कलावती तिच्या नवऱ्याला हात जोडून विनंती करू लागते, हे स्वामी, असं बोलू नका, मी कोणताही गुन्हा केलेला नाही, मी तुमच्या शिवाय जगू शकत नाही, कृपया मला घराबाहेर काढू नका. पण कलावतीचा नवरा रागात होता, तो तिचं काही ऐकत नव्हता. तिला घराबाहेर काढतं आणि म्हणतो, तू इथून चालती हो, परत तुझे तोंडही दाखवू नको, तू नदीत उडी मारून जीव जरी दिलास तरीही चालेल, पण तू इथे राहू नकोस. शेवटी ती नाईलाजाने दुःखी होऊन घरातून रडत रडत बाहेर पडते. जाताना कलावती माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि माता लक्ष्मीची प्रार्थना करते आणि म्हणते, हे मा हे आई, मी अशी कोणती कोणते पाप केले आहे, माझी ही अशी अवस्था झाली. हे माते, मी तुझी रोज पूजा करते, मग तू माझ्यासोबतच अशी का वागलीस, एवढी कठोर का झालीस, का तू माझा माझ्यावर रागावलीस? हे आई, माझा काय गुन्हा झाला, माझ्यावर का रागावलीस? कलावती मंदिरात खूप रडते. मग ती विचार करते की माझा नवरा मला स्वीकारणार नाही, मग मी जगून तरी काय करू, त्यापेक्षा मी माझं जीवनच संपवते, मला जगण्याचा अधिकार नाही. आणि जीव देण्यासाठी ती नदीपात्राकडे जाते. नदीजवळ जाऊन कलावती लक्ष्मी मातेची प्रार्थना करते आणि म्हणते, मी माझे प्राण त्यागणार आहे, तुझी भक्ती करण्यामध्ये माझे काही चुकले असेल तर मला क्षमा कर, मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही आणि म्हणूनच मी आता नदीत उडी मारून जीव देत आहे. असे म्हणत कलावती नदीत उडी मारणारच तो त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मी माता प्रकट होते. देवी लक्ष्मी का कलावतीचे कलावतीला म्हणते, कलावती मुली थांब, तू काय करतेस? कलावती डोळे उघडते आणि ती पाहते की देवी तिच्यासमोर उभी आहे. कलावती देवीला पाहून खूप आनंदित होते. देवीला नमस्कार करते आणि म्हणते, माता मला क्षमा करा, मी फार मोठे पाप करणार होते. माता लक्ष्मी कलावतीला म्हणते, भगवंताने दिलेले शरीर नष्ट करू नये. कलावती म्हणते, आई मी असह्य आहे, माझ्या पतीने मला सोडले आहे आणि सर्व काही तुला माहितीच आहे, मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही म्हणून हे करत आहे. पतीने माता त्यावर माता लक्ष्मी म्हणते, पतीने तुला सोडलं आहे हे सर्व तुझ्या चुकीमुळे घडले आहे. तू अजाणतपणे अशा काही गोष्टी दान केल्या होत्या, त्यामुळे तुला तुझे घर सोडावे लागले. जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू दुसऱ्यांना देते तिच्या घरात मी कधीही राहत नाही, त्या गोष्टींसोबतच मी त्यांचे घर सोडते. तेव्हा कलावती म्हणते, हे आई, त्या कोणत्या गोष्टी आहेत, कृपया मला सांग, मी कोणती वस्तू दान केली त्यामुळे तुम्ही माझे घर सोडले? देवी लक्ष्मी म्हणते, पोरी आता तू लक्षपूर्वक ऐक आणि तुम्ही सर्वजण लक्षपूर्वक ऐका.
ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत अशा या गोष्टी आहेत. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे पोळपाट आणि लाटणं, त्याचप्रमाणे तवा. कोणत्याही महिने महिलेने तिच्या घरातील ह्या वस्तू इतरांना देऊ नयेत. स्वयंपाकघरात या गोष्टींना सर्वाधिक महत्त्व आहे. या गोष्टींची शुद्धता सदैव राखली पाहिजे. या गोष्टींपासून भगवान श्रीहरी विष्णूंसाठी प्रसाद बनवला जातो. त्याचबरोबर तव्यावर बनवलेली नेहमी पहिली भाकरी गाईला द्यावी. म्हणून या गोष्टी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. त्या इतरांना कधीही देऊ नयेत, त्यामुळे त्या अशुद्ध होतात आणि त्यांचा वापर केल्यास त्या अशुभ त्याचे अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागतात. पुढे माता लक्ष्मी म्हणते, कलावती, दुसरी गोष्ट म्हणजे तू तुझ्या घरातून झाडू दिला आणि झाडूमध्येच मी वास करते. मला झाडू अतिशय प्रिय आहे. तू ते शेजारणीला दिलास, तुझ्या घरी मी कशी राहू? कलावती, जी बाई स्वतःच्या घरातील झाडू दुसऱ्यांना देते तिचे घर मी नेहमी सोडते. जिथे स्वच्छता असते तिथे माझा वास असतो. कलावती, लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. बाहेरच्या लोकांची नजर कधीही झाडूवर पडणार नाही अशा ठिकाणी झाडू ठेवावा. झाडू ही अत्यंत प्रवि पवित्र गोष्ट आहे. त्याला आपल्या पायाने स्पर्श करू नये आणि कधीही कोणत्याही घाण ठिकाणी तो ठेवू नये आणि घाणही त्याने साफ करू नये. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तू तुझे दागिने. कधीही कोणत्याही स्त्रीने आपले स्वतःचे दागिने इतरांना वापरायला देऊ नये. स्त्रीचा सोळा अलंकारामध्ये दागिन्यांना खूप महत्त्व आहे. जी स्त्री तिचे दागिने दुसऱ्या स्त्रीला देते तिला तिच्या आयुष्यात दुर्दैवाचा सामना करावा लागतो. देवी लक्ष्मी म्हणते, कलावती, आणि चौथी गोष्ट म्हणजे संध्याकाळनंतर पांढऱ्या रंगाच्या वस्तू कधीही दान करू नये. आणि कलावती, तू संध्याकाळी दूध दान केले. संध्याकाळी दूध दान केल्याने जीवनात संकट येतात. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने माणसाच्या जीवनात अनेक अशुभ काळ येतो. त्याचप्रमाणे मी तुला सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या वस्तू कधीही दान करू नयेत. या गोष्टी तुम्ही कधीही दान करू नका. इतरांना उधारीवर किंवा वापरासाठी देऊही नका. कलावती म्हणते, हे माता लक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या गोष्टी माहिती नव माहिती नव्हत्या. मला क्षमा करा आणि त्याचा प्रायश्चित्त करण्याचा मार्ग सांगा. माता लक्ष्मी म्हणते, कलावती, तू आधीच प्रशिक्षित सुशिक्षित आहेस, म्हणून तुला आता तुझ्या घरी प्रायश्चित्त भोगलेले आहे. म्हणून तू आता तू तुझ्या घरी जा. तुला सर्व तुझी संपत्ती समृद्धी परत मी करणार आहे. आणि <clears throat> Kalavati तिथे माता लक्ष्मीची आराधना करते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन कलावती घरी निघणार तोच तिचा नवरा तिला शोधत तिच्या दिशेने येत असतो. तो तिच्याकडे येत असतो. तिच्याकडे येऊन तो कलावतीची माफी मागतो. माझ्याकडनं चूक झाली, तुला वाईट साईड बोललो. तू साक्षात माता लक्ष्मीचा अवतार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने आपली सर्व संपत्ती आणि समृद्धी परत मिळाली आहे. ज्यांनी आपली संपत्ती लुटली होती त्यांनी आपली संपत्ती आपल्याला परत केली आहे आणि तुझे नाव घेऊन माफी मागितली आहे. हे ते सर्व चोर म्हणाले, स्वतः माता लक्ष्मी आमच्या स्वप्नात आली होती आणि मातेने आम्हाला कलावतीचे सर्व धन परत करण्यास सांगितले आहे. जर आम्ही असे केले नाही तर मातेच्या रौद्ररूपाचा सामना आम्हाला करावा लागेल, असे मातेने आम्हाला सांगितले. असे म्हणून म्हणून त्यांनी त्यांच्या सर्व चुका माफ मान्य केल्या. तुमचे धन मला नको आहे. आजपासून तुम पुन्हा आम्ही कधीच चोरी करणार नाही, असे चोरांनी सांगितले. हे ऐकून कलावती खूप आनंदी झाली आणि तिच्या पतीसह ती घरी परतली. देवी लक्ष्मीच्या कृपेने कलावतीच्या घरात सुख, समृद्धी, समाधान परत आले आणि त्यानंतर कलावतीने तिच्या घरातील या चार वस्तू कधीच इतरांना दिल्या नाहीत. तर स्वामी भक्तांनो, अशा प्रकारे कथेद्वारे सर्व काही समजले असेलच. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्वक व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचे सर्वांना माहिती आहे. आपला कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, त्याचप्रमाणे माता लक्ष्मी माते की जय असं लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.